हॅलो फ्रेंड्स, आज आपण ल ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात. ल ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ल पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहून घेतला. LA ल. ल ला काना ला. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतला. LA ला किंवा LAA ला. ल ला पहिली वेलांटी ली. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई, पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे आय लिहून घेतला. LI ली. ल ला दुसरी वेलांटी ली. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई, दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे डबल ई लिहून घेतला. LEE ली. ल ला पहिला उकार लू. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ, पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे यू लिहून घेतला. LU लू. ल ला दुसरा उकार लू. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे डबल ओ लिहून घेतला. LOO लू. ल वर एक मात्रा ले. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि एक मात्रा म्हणजे ए, एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे ई लिहून घेतला. LE ले. ल वर दोन मात्रा लई. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि दोन मात्रा म्हणजे ऐ, ऐला इंग्लिशमध्ये AI असं लिहितात, म्हणून आपण इथे AI लिहून घेतलं. LAI लई. ल ला एक काना एक मात्रा लो. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. LO low. ल ला एक काना दोन मात्रा लव. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ, औला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. LAU लव. ल वर अनुस्वार लम किंवा लन. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतलं. आणि अनुस्वार म्हणजे अम किंवा अन. अनुस्वारला इंग्लिशमध्ये AM अम किंवा AN अन असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे एकदा AM अम आणि एकदा AN अन लिहून घेतलं. LAM lump किंवा LAN लन. ल पुढे विसर्ग लह किंवा लहा. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि ल पुढे विसर्ग आहे, विसर्गला इंग्लिशमध्ये AH अह किंवा AHA अहा असं लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे एकदा AH अह आणि एकदा AHA अहा लिहून घेतलं. LAH लह किंवा LAHA लहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण ल ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.